विष्णू पाटोळे, पीडित कुटुंब, अक्कलकोट. माझ्या कुटुंबावर नागेश कुंभार व त्याचा मुलगा, पत्नी, बहीण या चार लोकांनी माझ्या घरी येऊन घुसून माझी पत्नी पॅरालिसिस आजाराने असून मला व माझ्या पत्नीला मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ, मागत्या तुला इथं राहू देत नाही, तुला खलास करण, तुझ्या मुलांना जगू देत नाही, तुम्हाला राहू देत नाही असं बोलून जातीवाचक शिवीगाळ, मागत्या तुला इथे राहू देणार नाही अशा पद्धतीची धमकी दिली व मारहाण लाथाबुक्यांनी केली. त्याच्यामुळं अनेक वेळा मी उत्तर पोलीस स्टेशनला तक्रार दिली की बाबा माझी दखल घ्या. दीपक भिताडे नावाचा पोलीस निरीक्षक दखल घेत नाही अशा पद्धतीने आम्हाला सांगून मी म्हटलं साहेब विनंती आहे आमची, माझ्यावर अन्याय झाला आहे, जातीवाचक शिवीगाळी, अट्रॉसिटी केस दाखल करा, करणार नाही अशा पद्धतीने ते नाविलाजाने. त्याच्यानंतर देवाश्री साहेबांना भेटलं. देवाश्री अक्कलकोटचे विभागीय अधिकारी आहेत, त्यांनी पण सांगितलं की बाबा ठीक आहे, यांचे काय दोन साक्षीदार घ्या, त्यांचे जबाब घ्या आणि यांचा जबाब घेऊन गुन्हा दाखल करा अट्रॉसिटी, असं देवाश्री साहेब यामावर यांनीसुद्धा सांगितलं. सांगितल्यावर सुद्धा भिताडे इन्स्पेक्टर ऐकत नाही, पोलीस निरीक्षक. आणि त्याच्यानंतर SP साहेबांना बी दोन वेळा, सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस Solapur यांना पण दोन वेळा भेटलं, त्याच्यावर बी आतापर्यंत कुठली कारवाई झालेली नाही. दुसरा विषय एक अट्रॉसिटी आणि शेतीचा विषय, या दोन्ही प्रश्नावर दीपक भिताडे पोलीस निरीक्षक जाणून बुजून गुन्हेगाराला पाठीशी घालतो आणि आमच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय देत नाही, उलट गुन्हेगाराला पाठीशी घालून जातीवादाच्या रूपातून वागणूक देत आहे. अशा इन्स्पेक्टरला दीपक भिताडे यांना सस्पेंड का करू नये, निलंबित का करू नये, या निषेधार्थ गेल्या 3 दिवसापासून माझं उपोषण, धरणे आंदोलन, माझा कार्यक्रम या Solapur ठिकाणी पुणा गेटला चालू आहे. जिल्हा परिषद पूनम गेट या ठिकाणी माझं उपोषण, धरणे आंदोलन कार्यक्रम चालू आहे. मला न्याय मिळावा हीच आमची विनंती.